नमस्कार. आरोग्य विभागातील परीक्षेसाठी वारंवार व हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे, तापमापी आणि वायुदाबमापी यामध्ये कोणता धातू आढळतो? यासाठी पर्याय आहेत पारा, लोह, सोने आणि तांबे. यापैकी योग्य उत्तर आहे पारा. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ग्रंथी शरीराची वाढ नियंत्रित करतात? यासाठी पर्याय आहेत स्वादुपिंड, पियुषिका, थायरॉइड आणि अंडाशय. यापैकी योग्य उत्तर आहे पियुषिका. तिसरा प्रश्न आहे, गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा असूड या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक आणि महर्षी विठ्ठल शिंदे. यापैकी योग्य उत्तर आहे महात्मा फुले. चौथा प्रश्न आहे, एखाद्या झाडाचे वय कशावरून ठरवले जाते? यासाठी पर्याय आहे झाडांची उंची, झाडाची पाने, झाडाचे खोड आणि झाडाचे मुळे. यापैकी योग्य उत्तर आहे झाडाचे खोड. पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने पेशींचा शोध लावला? यासाठी पर्याय आहेत Robert Hooke, Karl Marx, Newton आणि एस डार्विन. यापैकी योग्य उत्तर आहे रॉबर्ट हुक. सहावा प्रश्न आहे, मी पत्र लिहित असेल या वाक्यातील काळ ओळखा. यासाठी पर्याय आहेत भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ आणि वरील सर्व. यापैकी योग्य उत्तर आहे भविष्यकाळ. सातवा प्रश्न आहे, खालीलपैकी हायड्रोक्लोरिक आम्ल असणारे फळ कोणते आहे? यासाठी पर्याय आहेत पेरू, केळी, लिंबू आणि आंबा. यापैकी योग्य उत्तर आहे लिंबू. आठवा प्रश्न आहे, कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे बेरीबेरी हा रोग होतो? यासाठी पर्याय आहेत अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व आणि ड जीवनसत्व. यापैकी योग्य उत्तर आहे क जीवनसत्व. नववा प्रश्न आहे, ब्रिटिश राजवटीत 1891 साली देशातील पहिली कापड गिरणी कोठे उभी राहिली? यासाठी पर्याय आहेत मुंबई, कोलकाता, पुणे आणि सोलापूर. यापैकी योग्य उत्तर आहे मुंबई. दहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा मुख्य घटक असतो? यासाठी पर्याय आहेत धातू, लाकूड, पाणी आणि प्लास्टिक. यापैकी योग्य उत्तर आहे लाकूड. 11वा प्रश्न आहे, सध्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत रमेश बैस, CP Radhakrishnan, Bhagat Singh Koshyari आणि राजा सिंह. यापैकी योग्य उत्तर आहे CP Radhakrishnan. 12वा प्रश्न आहे, स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? यासाठी पर्याय आहेत अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व आणि ड जीवनसत्व. यापैकी योग्य उत्तर आहे क जीवनसत्व. 13वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस दृष्टीदान दिन म्हणून पाळला जातो? यासाठी पर्याय आहेत 11 जून, 15 मार्च, 10 जून आणि 1 एप्रिल. यापैकी योग्य उत्तर आहे 10 जून. 14वा प्रश्न आहे, सध्या महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत तानाजी सावंत, राजेश टोपे, प्रकाश आंबेडकर आणि अजित पवार. यापैकी योग्य उत्तर आहे प्रकाश आंबेडकर. 15वा प्रश्न आहे, सध्या भारताचे केंद्रीय आरोग्यमंत्री कोण आहेत? यासाठी पर्याय आहेत नितीन गडकरी, जगतप्रकाश नड्डा, अमित शहा आणि शिवराज सिंग चौहान. यापैकी योग्य उत्तर आहे जगतप्रकाश नड्डा. 16वा प्रश्न आहे, राम नसणे या वाक्याचा अर्थ ओळखा. यासाठी पर्याय आहेत नाश करणे, कारण नसणे, अर्थ नसणे आणि सुरुवात करणे. यापैकी योग्य उत्तर आहे अर्थ नसणे. 17वा प्रश्न आहे, मी रात्री लवकर झोपतो या वाक्याचा काळ ओळखा. यासाठी पर्याय आहे साधा भूतकाळ, साधा वर्तमानकाळ, साधा भविष्यकाळ आणि चालू भूतकाळ. यापैकी योग्य उत्तर आहे साधा वर्तमानकाळ. 18वा प्रश्न आहे, मुलगा हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? यासाठी पर्याय आहेत पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, उभयलिंगी आणि नपुसकलिंगी. यापैकी योग्य उत्तर आहे पुल्लिंगी. 19वा प्रश्न आहे, एकलहरी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? यासाठी पर्याय आहेत पुणे, सोलापूर, नाशिक आणि नागपूर. यापैकी योग्य उत्तर आहे नाशिक. शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी समानार्थी शब्दांची योग्य जोडी ओळखा. यासाठी पर्याय आहेत मोर, सखा, मासा, मगज, शुभ, मंगल आणि मित्र, शत्रू. यापैकी योग्य उत्तर काय असेल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.